आहे. जालन्यात मागील 2 महिन्यात 200 गावठी पिस्तूल आल्यात, यांचा काय प्लॅन आहे शोधून काढा. जालन्यात जे गावठी पिस्तूल आल्या त्याला राजकीय नेत्यांकडून रसद पुरवली गेली असा आरोप भुजबळ यांनी केलेला आहे.
मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी विनंती, त्याची चौकशी करा त्या भुजबळचीच. याला कसं काय माहीत होतं? ह्यो तर आमच्या लोक त्यांच्या लोकाला घेऊन देत नाही आणि आमच्या याच्यात घुसवीत नाही. ह्योच बहुतेक त्याच्याच लोकाला घेऊन देतो आणि आमच्यात घुसवतो आणि मराठ्याने केला म्हणतो. आता हे रिव्हॉल्वर घेऊन बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्याच लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतो ह्यो ते नंबरिंग होते, हे घर 12 नंबर, हे अमकं नंबर, ते 13 नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत. याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत. याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे, नसता याला सर्वस्वी जबाबदार दोषी गृहमंत्री राहणार आहेत आणि मुख्यमंत्री पण.
दादा, तुम्ही मुंबईकडे 20 तारखेला कूच करणार आहे, त्यासाठी अवघे 4 ते 5 दिवस उरले आहेत. काही सरकारची चर्चा झाली का आणि याबाबतची पुढची तुमची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आहात?
चर्चा झाली, चर्चाचा कटाळा आला आता आम्हाला आणि चाललो मुंबई.